बातमी यानंतरची गोंदियामधून. नागरिकांनी ग्रामसेवकाला चोप दिलाय. ग्रामसेवकाला मुख्य चौकामध्ये विद्युत खांबाला बांधून ठेवण्यात आल्याचा प्रकार हा गोंदियामध्ये समोर आलाय. गोंदिया तालुक्यातील नवरगाव येथील हा धक्कादायक प्रकार समोर आलाय. गोंदिया तालुका अंतर्गत येत असलेल्या ग्राम नवरगाव येथील ग्रामसेवकाला गावातील नागरिकांनी चांगला चोप दिल्याचा प्रकार समोर आलेला आहे. गावातील मुख्य चौकामध्ये असलेल्या हायमास्ट लाईटच्या खांबाला बांधून ठेवल्याचा व्हिडिओ सध्या व्हायरल झालेला आहे. नागरिकांनी ग्रामसेवकाला चोप दिलेला आहे. गोंदियामध्ये हा सर्व प्रकार घडलेला आहे. लोकमान्य चौधरी असं वादग्रस्त ग्रामसेवकाचं नाव असून तो सध्या गोंदिया तालुक्यातील नवरगाव येथे ग्रामविकास अधिकारी या पदावरती आहे. ग्रामसेवक चौधरी हे सायंकाळी आठच्या सुमारास गावामध्ये दारूच्या नशेमध्ये आले आणि एका महिलेच्या घरात जाऊन तिचा हात पकडण्याचा प्रयत्न केला असं सांगण्यात येत आहे. आणि अशामध्येच महिलेनं आरडाओरड केल्यानं तिच्या घरातील मंडळी धावून आली आणि सदर प्रकार हा संपूर्ण गाव गावासमोर उघडकीस आणलेला आहे. नागरिकांनी सदर ग्राम ग्रामसेवकाला भर चौकामध्ये चांगला चोप दिलेला आहे आणि लाईटच्या खांबाला बांधून ठेवलंय. अखेर पोलिसांनी मध्यस्थी करत ग्रामसेवक याला नागरिकांच्या तावडीतून सोडवण्यात पोलिसांना यश आलंय. या प्रकरणाची पोलीस तक्रार झाली नाही नसल्याचं ग्रामीण पोलीस ठाण्याचे ठाणेदार यांनी सांगितलेलं आहे. ग्रामसेवकाला मुख्य चौकामध्ये विद्युत खांबाला बांधून ठेवल्याचा प्रकार हा गोंदियामध्ये समोर आलेला आहे. गोंदिया तालुक्यातील नवरगाव येथील हा प्रकार आहे. आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊयात. राकेश रामटेके आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. राकेश, हा कधीचा प्रकार आहे आणि नेमकं काय घडलेलं आहे?
श्रेयस, हा परवा रात्रीच्या गोंदिया तालुक्यातील नवरगाव इथला प्रकार आहे. सायंकाळी दारू ढोसून हा ग्रामसेवक गावात गेला आणि एक अश्लील कृत्य केल्याबद्दल गावातील नागरिकांना चोप दिल्याची माहिती आहे. श्रेयस,
अगदी, पण या ग्रामसेवकाविरोधात तक्रार दाखल करण्यात आलेली आहे, गुन्हा दाखल झालेला आहे, काय या संदर्भात काही माहिती आहे?
या संदर्भात पोलीस स्टेशनला आपण माहिती घेतली असता कोणताही या प्रकारे गुन्हा दाखल आला नाही. गाव स्तरावरच या प्रकरण दाबण्यात आल्याची चर्चा सध्या सुरू आहे.
अगदी धन्यवाद राकेश, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. बातमी संदर्भातले अपडेट जाणून घेऊ.